नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आरोग्य आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीच मी जे काय आपले घरगुती उपाय आहेत आणि घरच्या घरी तुम्ही निरोगी कसे राहाल याबाबत मार्गदर्शन करतो. आज आपण जे काही Anemia, ज्याला आपण रक्तातली एच बीचं प्रमाण कमी होणं याविषयी आपण बोलणार आहोत. सुरुवातीला मी सगळ्यांना सांगेन की माझा जो काही आरोग्य आयुर्वेद हा चॅनल आहे ही एक विचारधारा आहे की सगळ्यांनी निरोगी राहावं, निरोगी जगावं आणि जास्तीत जास्त चांगलं आयुष्य जगण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. आणि माझा हा चॅनल आहे तो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही जी काही मी मोलाची माहिती सांगतोय ते सगळ्यांना मिळू दे. आज ॲनिमियाबद्दल मी एक चांगली एक महत्वाची गोष्ट ह्या व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे की जी गोष्ट जर तुम्ही नाही केला तर तुमच्या रक्तातला एच बी वाढणारच नाही. कारण काय होतं, सगळे प्रयत्न करतो पण आपण नेमकं गोष्ट करत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आपला एच बी पाहिजे तसा वाढत नाही आणि मग गोळ्या खाणं या गोष्टी सगळ्या येतात. Anemia म्हणजे काय? Anemia दोन प्रकारचा असतो, ज्यामध्ये आयर्न डिफिशियन्सी आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व डिफिशियन्सी आहे, फॉलिक ऍसिड डिफिशियन्सी आहे. ह्या गोष्टींमुळे तुमच्या शरीरात आयर्न निर्माण म्हणजे जे काय आयर्न शोषण्याची प्रक्रिया आहे ती चांगल्या रीतीने घडत नाही आणि त्यामुळे एच बीचं प्रमाण ओव्हरऑल कमी राहतं. जास्तीत जास्त स्त्रियांमध्ये हा प्रमाण किंवा ॲनिमियाचं प्रमाण जास्त येतं. ते स्त्रिया अतिशय भरपूर कष्ट करतात, काम करतात आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या कष्टांमध्ये जर शरीराकडून साथ नसेल तर त्याचा दुष्परिणाम जास्त असतो. ॲनिमियाचे प्रमुख लक्षण आहेत ते म्हणजे सर्वांग पांढरं पडणं, डोळ्याखाली जर तुम्ही बघितलं तर डोळे पांढरे होणं, नखं पांढरी होणं, त्वचा ओव्हरऑल पांढरी पडते. त्याचबरोबर ओव्हरऑल कायम काम करताना थकवा, आळस, मरगळलेपणा आणि पायात गोळे येणं, कुठलेही काम करायला आळस राहणं, उत्साह नसणं, त्याचबरोबर नखं अशी ठिसूळ होणं, ह्या सगळ्या गोष्टींचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर व्हायला लागतो. आणि तुम्हाला Anemia झालाय किंवा तुमचे रक्त कमी आहे असं तुम्हाला डॉक्टर सांगतात. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे छातीत धडधडणं, घाबरल्यासारखं वाटणं, हृदयाची धडधड वाढणं, वारंवार तुम्हाला डोकं दुखणं, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा ॲनिमियामुळे होतात आणि आपल्याला बऱ्याच वेळा लक्षात येत नाही. आपण काय करत असतो, रोजचं जीवन ढकलत असतो आणि ह्या काळात आपलं शरीर कुठंतरी मागं पडत असतं. मग हे करायचं तरी कसं, वाढवायचं तरी कसं? तर आज मी तुम्हाला अगदी घरी आणि सोप्या पद्धतीनं अगदी आहारातनं तुम्ही एच बी तुमचा कसा चांगला करेल हे सांगणार आहे. सुरुवातीला मी सांगेन की तुम्ही गोळ्यांच्या पाठीमागे लागण्यापेक्षा काय होतं, बऱ्याच वेळेला पटकन सगळ्यांना सवय असते गोळ्या खाऊया आणि बरं होऊया. तसं न करता जर तुम्ही आहारात बदल केला, खाणंपिणं जर चांगलं ठेवलं, तर भविष्यात गोळ्या खायला लागू नयेत हे तुम्हाला करता येईल. पहिली गोष्ट आहे ते म्हणजे काय होतं की एकसारखं जेवणं, काय जिभेसाठी जेवणं नेहमीच घडलं जातं आणि पोटाचा किंवा शरीराचा विचार केला जात नाही. तर हे जिभेसाठी ठेवणं जेवणं आणि पोटासाठी जेवणं हा फरक खूप महत्वाचा आहे. एकसारखीच भाजी खाणं, एकसारख्याच डाळी खाणं, सारखं सारखं तेच अन्न खाणं, शिळं खाणं, उशिरा जेवणं, चुकीच्या पद्धतीने जेवणं, ह्यामुळे आपली पचनक्रिया बिघडते आणि मग हे एच बी कमी, कॅल्शियम कमी अशा प्रकारचे आजार होत असतात. ह्याला सरळ भाषेत, सोप्या भाषेत माल न्यूट्रिशन म्हणजे काय, पोषण मूल्य आणि तत्वांचा कम कमतरता असं म्हटलं जातं. मग आता हा एच बी आपण चांगला करायचा तरी कसा? पहिला गोष्ट आहे ते म्हणजे जेवण, आहारात बदल. आहारात बदल करताना सर्वात प्रथम गोष्ट आहे ते म्हणजे फॉलिक ऍसिड कसं मिळवायचं. आता फॉलिक ऍसिड डिफिशियन्सी जर असेल, तुम्ही एक काम चांगलं करू शकता की तुमच्या डॉक्टरांकडे जावा, डॉक्टरांकडनं एक रिपोर्ट करून घ्या आणि त्यामध्ये त्यांना विचारा की माझ्या रक्तात एच बी कमी आहे तो कशामुळे आहे, आयर्न डिफिशियन्सी आहे, फॉलिक ऍसिड डिफिशियन्सी आहे का अन्य काही आहे, तर ते पहिलं तुम्ही नीट करून घ्या आणि नंतर मग माझा सल्ला सुरू करा. जर फॉलिक ऍसिड कमी असेल तर ते कसं वाढवायचं? आपण काय करतो, तांदूळ पॉलिश केलेला वापरायचा प्रयत्न करतो, पण तसं न करता जुना तांदूळ जो काही जास्त पॉल किंवा पॉलिश न केलेलाच तांदूळ मिळतोय का बघा आणि त्या तांदळाची पेज बनवून मस्त आहारात घ्या. चांगला भात खायला हरकत नाही, ज्यामुळे ऊर्जा पण मिळते, फॉलिक ऍसिड पण तुमचं वाढतं. त्याचबरोबर हिरव्या गडद पालेभाज्या, ज्यामध्ये पालक आहे, मेथी आहे, ह्या गोष्टी तुम्ही वापरा की ज्याच्यामध्ये तुम्हाला निश्चित फॉलिक ऍसिड वाढायला मदत होईल. डाळी आहेत, राजमा डाळ आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही जर डाळींचा वापर जर आहारात योग्य केला तर त्यामध्ये तुम्हाला चांगलं फॉलिक ऍसिड मिळून जातं. आपण काय करतो, धुतलेलं जे काही पाणी आहे ते टाकून देतो, तर तसं न करता ते पाणी, भाज्यांचं पाणी, डाळींचं पाणी शरीरात वापरायला चालू करा, त्यामधून तुम्हाला निश्चित फॉलिक ऍसिड मिळायला मदत होते. पालेभाज्या झाल्या, त्याचबरोबर फळं आहेत ज्यामध्ये व्हिटॅमिन सायट्रिक ऍसिड जे आहेत, म्हणजे लिंबू आहे, संत्री आहे, मोसंबी आहे, ह्यामधून पण तुम्हाला फॉलिक ऍसिड चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. त्यामुळे ह्याचा वापर आहारात ठेवा. बीट आहे, त्याचबरोबर कंदमुळं जी असतील, केळं आहे, पपई आहे, डाळिंब आहे, ह्याचा सुद्धा तुम्ही फॉलिक ऍसिडसाठी शरीरात वापर करू शकता. आता आहे आयर्न डिफिशियन्सी. आयर्न कसं वाढवायचं? सगळ्यात सोपं आहे मित्रांनो, घरच्या घरी लोखंडी तवा, लोखंडी पाले कढई यामध्ये पालेभाज्या बनवा. लोखंडी तव्यात केलेल्या गोष्टी तुम्ही खात चला, तुम्हाला लक्षात येईल डाळ कांदा केला की लोखंडी तव्यात करून बघा तो थोडासा काळा पडतो, म्हणजेच काय की आयर्न त्यामध्ये थोडंसं प्रमाणात यायला लागतं. मग अशा गोष्टी तुम्ही आहारात जर केल्या तर जास्त चांगला फायदा होतो.
खजूर अतिशय उत्तम आहे, सुका अंजीर, बदाम आहेत. ड्रायफ्रुट्स मी नेहमीच सांगत असतो की आधीमध्ये खात चला, जेवढे काही नट्स आहेत जे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं आयर्न देऊ शकतात त्यामुळे त्याचा वापर तुम्ही आहारात ठेवा. पालेभाज्यांमध्ये पुन्हा पालक आहेच, पालकामध्ये कॅल्शियम आहे, आयर्न आहे, फॉलिक ऍसिड आहे, सगळ्याच गोष्टी तुम्हाला मिळतात, त्यामुळे पालक अतिशय उत्तम भाजी आहे. त्याचबरोबर आहे ते म्हणजे आयर्न वाढवण्याकरिता सगळ्यात सोपा घरच्या घरी उपाय आहे तो म्हणजे गूळ आणि शेंगदाणे. तुम्ही जर साखरेचं प्रमाण शरीरातलं कमी करून आहारात तुम्ही गूळ नेहमी वापरायला चालू केला, त्यातल्या त्यात सेंद्रिय गूळ जर मिळाला तर अतिशय उत्तम राहील. हे जी जी काही तुम्हाला लाल फळं दिसतात म्हणजे टोमॅटो आहे, गाजर आहे, बीट आहे, पपई आहे, हे सगळ्यांमध्ये आयर्नचं प्रमाण चांगल्या पद्धतीने असतं, तर ती सुद्धा तुम्ही आहारात वापरायला चालू करा. काही जमलं नाही तर कोशिंबीर करून खावा, पण ती पोटात जाऊ दे. त्याचबरोबर आहे उसाचा रस नियमित मिळतो, तो सुद्धा तुम्हाला आयर्न चांगलं वाढवून देऊ शकतो. बोर आहे, सीताफळ आहे, पपई सांगितलंच मी. त्याचबरोबर ह्या फळांचा तुम्ही आहारात रस म्हणून वापर करू शकता. आता डाळिंबामध्ये आयर्न चांगलं आहे, मग डाळिंबाचा रस घ्या, जेणेकरून जेवढा पातळ आहार घ्याल तेवढं तुमचं शरीरात एचबीचं प्रमाण चांगलं वाढायला लागेल आणि ह्याबरोबर जाणवणारा अशक्तपणा सुद्धा कमी येईल. हे झालं सगळं आहाराचं. आता आयर्न ॲब्सॉर्प्शन आपलं जे आतड्यांमधलं आहे ते वाढण्यासाठी काय करायचं हा एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे, जो मी या व्हिडिओच्या पहिल्यांदा सांगितलाय. बऱ्याच वेळेला गोळ्या घेतल्या जातात, आहारात बदल केला जातो, पण ही गोष्ट जाणून बुजून केली जात नाही. पूर्वीपासून आपल्या ताटाला लिंबू का असतो, तर लिंबूमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण चांगलं आहे आणि कॅल्शियम असू दे, आयर्न असू दे, ह्या गोष्टी शोषण्याकरिता आतड्यांमध्ये ह्याची गरज जास्त असते. त्यामुळे आहारात तुम्ही व्हिटॅमिन सी चे पदार्थ म्हणजे लिंबू, संत्र, मोसंबी, मोरावळा हे सगळं वापरायला सुरू करा. बघा, जर तुम्ही हे वापरायला लागला तर महिन्याभरात मला फरक सांगा की लगेच तुमचा एचबी दोन ते तीन टक्क्यांनी लगेच वाढ दिसणार आहे आणि हळूहळू तीन महिन्यात तुम्ही चांगला एचबी वाढवू शकणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही आजच सुरुवात करा. आणि महत्वाची एक गोष्ट, हे सगळं करताय आणि पथ्य पाळत नाही तर तुम्हाला मात्र ह्याचा सगळ्याचा फायदा होणार नाही. मग पथ्य काय आहे बरं, तर अगदी सोपं आहे. कुठल्याही प्रकारचं कोल्ड्रिंक तुम्ही जेवणामध्ये किंवा जेवणानंतर घेऊ नका. त्यामुळं सोडायुक्त पदार्थ असतील, कोल्ड्रिंक असेल, त्याचबरोबर चहा, कॉफी जेवणा अगोदर किंवा जेवणानंतर घेतला तर रक्तातलं जे काय आयर्न अब्सॉर्प्शन होणार आहे तुमच्या आतड्यांमध्ये ते नेमकं हे कमी करतात आणि ते होत नाही. त्यामुळे ह्या गोष्टींचा परिणाम तुम्ही करू नका. वेळेवर जेवणं, भूक लागल्यावर जेवणं, चांगली भूक असताना नाही जेवला तरी सुद्धा आपली आतडी चांगली काम करत नाही. ज्यावेळेस भूक नसते आणि तुम्ही खाल्लं जातं त्यावेळेस हे अब्सॉर्प्शन होत नाही. भात, तांदूळ आहे, जसं मी मगाशी सांगितलं, गहू आहे, ह्या सगळ्यातला जो काही कोंडा असतो तो तुम्ही जास्त टाकून न देता त्याचा पण आहारात तुम्ही वापर ठेवा, जेणेकरून काय होतं की आपलं शरीराचं शोषण पोषण चांगलं होतं. जेवढं चांगलं पोट साफ असेल तेवढंच तुमचं आतडी चांगली काम करणार, हे नेहमी ध्यानात ठेवा. दुधाचे पदार्थ तुम्ही नियमित वापरत जा. दुधामुळं तुम्हाला फॉलिक ऍसिड पण मिळतं, आयर्न पण मिळतं, त्यामुळे दूध हे अत्यंत गुणकारी असं औषध आहे. त्यातल्या त्यात गाईचं दूध चांगलं. तुम्ही सगळ्या गोष्टी ऐकल्या, ह्याचा जर रोज आहारात तुम्ही चांगला वापर केला तर निश्चित तुमचं आयर्न किंवा Anemia कमी होईल, एच बीचं चांगलं प्रमाण वाढेल आणि तुम्ही निरोगी राहाल. तर माझं जे काही गोष्टी आहेत तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा जो काही हा संदेश आहे, माझी विचारधारा आहे, आरोग्य आयुर्वेद निरोगी जगा, हे सर्वांपर्यंत पोहोचवा आणि असेच तुमचे आम्हाला जेवढं तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल असाच नेहमी सपोर्ट करत जा. धन्यवाद.